तरुणांचा बेरोजगारी विरोधात आक्रोश व सरकारचा निषेध. महाराष्ट्रातल्या सुशिक्षित तरुणांच्या भावनांशी खेळणाऱ्या कुचकामी सरकार लाडक्या भावाची फसवी योजना घोषित करून लाभापासून वंचित ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. महाराष्ट्रात याआधी राज्य सरकारच्या अंतर्गत 25 लाख कर्मचारी काम करीत होते. मात्र 1990 पासून अघोषित नोकर भरती बंदीमुळे ही संख्या 17 लाखांवर आणली आहे. राज्य सरकारच्या विविध खात्यांमध्ये 30%हून अधिक पदे रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 40% न भरलेली पदे रिक्त आहेत. 2016-17च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार जाहीर केलेल्या रिक्त जागा 3 लाखांहून अधिक आहेत. मागील 25-30 वर्षांपासून सरकारने नोकरभरती थांबवली आहे. जी काही नोकरभरती केली जात आहे ती अत्यंत त्रोटक आहे. हे चित्र अत्यंत चीड निर्माण करणारे आहे. याची तीव्र शब्दात निंदा युवा महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केली. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी भारतीय तरुणांचे प्रेरणास्थान शहीद राजगुरू यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ जिल्हा समितीच्या वतीने महाराष्ट्रातील वाढत्या बेरोजगारी विरोधात राज्यव्यापी आंदोलनाचे हाक देण्यात आली. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करून जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, SIFIचे जिल्हा सचिव मल्लेशम कारमपुरी, अशोक बल्ला, बाळकृष्ण मल्याळ, श्याम आडम आदींची उपस्थिती होती. यानंतर राज्यातील पदभरतीमध्ये आदिवासी 17 संवर्ग पेसा भरती तात्काळ करताना कायमस्वरूपी करावी या मागणीसाठी नाशिक येथे राज्यभरातील 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील मुलं मुली दिनांक 1 ऑगस्टपासून बेमुदत उपोषणास बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 23वा दिवस असून शासन दरबारी त्यांची कोणतीही दखल घेतली जात नसल्याने व आंदोलनकर्ते जोपर्यंत या भरतीबाबत ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण आंदोलन सुरूच ठेवणार आहेत, असा इशारा युवा महासंघाचे राज्य सचिव दत्ता चव्हाण यांनी यावेळी दिले. यावेळी युवा महासंघाचे अखिल शेख, इलियास सिद्दीकी, सुनील आमाटी, बजरंग गायकवाड, नरेश गुल्लापल्ली, आसिफ पठाण, प्रदीप मरेड्डी, रफिक काझी, राहुल बुगले, चंद्रकांत मंजुळकर, बालाजी गुंडे, अरुण सामल, विजय मरेड्डी, युसुफ शेख आदी उपस्थित होते.